नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षद हे आहेत. आज आपण जर बघितलं तर इस्रायल आणि हमास किंवा पॅलेस्टाईनचा जो दहशतवादी गट आहे हमास, त्यांच्या युद्धाला जवळजवळ 1 वर्ष 10 महिने झालेले आहेत. 7 ऑक्टोबर 2023 साली त्यांनी अत्यंत क्रूर आणि निर्घृण असा हल्ला इस्रायलच्या भूमीवरती घडवला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांनी निरपराध नागरिकांना मारलंच आणि त्याशिवाय जवळजवळ 250 ते 300 लोक होस्टेज म्हणून, बंधक म्हणून ओलीस ठेवण्याकरता पकडून घेऊन गेले. त्यातले काही त्यांनी सोडलेत, काही त्यांनी सोडले नाही आहेत, अजून पकडून ठेवले नाही. आणि इस्रायल सातत्याने गाझावरती हल्ले करताय. इस्रायलवरती या गेल्या काळामध्ये पॅलेस्टाईनच्या अनेक मित्रांनी अनेक तऱ्हेचे हल्ले केले. इराणचं आणि इस्रायलची लढाई चालू आहे, हुतीचे लोक हल्ले करतातच आहेत, लेबनॉनमधनं हल्ले झाले, सिरियामधनं हल्ले झाले, वेगळ्या वेगळ्या दहशतवादी गटांनी इस्रायलवरती हल्ले केले. पण इस्रायलने समर्थपणे ते हल्ले नुसते परतवूनच लावले नाहीत, तर त्या त्या हल्लेखोरांना जबरदस्त मार दिला. पण हे सगळं झालं असलं तरीसुद्धा हमासनी त्यांच्या ताब्यात असलेले ओलीस काही सोडलेले नाही आहेत. सुरुवातीला काही जे सोडले तेवढेच, अजून बरेच ओलीस सोडले नाही. आणि अत्यंत नीच कृत्य हमासनी आत्ता परवा जे केलं आहे, 1 ऑगस्टला त्यांनी व्हिडिओ रिलीज केलेत. त्याच्यात 3 होस्टेजचा लाईव्ह व्हिडिओ, म्हणजे होस्टेज जिवंत आहेत म्हणून त्यांना लाईव्ह म्हणायचं, पण तुम्ही ते व्हिडिओ पाहिलेत तर इतकं भयंकर दृश्य आहे. त्याच्यातले 2 आहेत, इव्हायनार डेव्हिड नावाचा एक 24 वर्षाचा ओलीस ठेवलेला नागरिक आहे आणि रॉम ब्रास्लाव्स्की नावाचा एक जर्मन आणि इस्रायल दोन्ही देशांची नागरिकता असलेला आणखीन एक नागरिक आहे. अतिशय त्यांचे तुम्हाला इथे फोटो आपण दाखवू शकतो. अत्यंत खंगलेला, म्हणजे केवळ अस्थिपंजर सापळा असं त्यांना, कारण त्यांना जेवायलाच देत नाही आहेत, त्यांना काही जेवायला देत नाहीत, खायला देत नाही आहेत, काही नाही. आणि त्यांनी इथेच मरावं आणि अंधार कोठडीत त्यांना ठेवलेलं आहे, बहुतेक भुयारातच तिथे ठेवलेलं आहे. तो जो डेव्हिड आहे तो डेव्हिड तिथे भिंतीवरती खुणा करतोय. दिवस मोजण्याची एक पद्धत असते की नाही, 1 2 3 4 आणि मग आडवी रेघ घालायची, म्हणजे 5 दिवसाचा एक ब्लॉक झाला, म्हणजे एक वर्क वीक झाला, अशी ती पद्धत असते. तसे त्यांनी चिन्ह केलेली आहेत. आणि तो सध्या खणतोय, तर त्याला विचारलं काय करतोयस तू, तो म्हणला माझीच कबर खणतोय मी, कारण हे मला जेवायलाच देत नाही आहेत. त्याला जेवायला देत नाहीत, पाणी थोडंसं देतात, अत्यंत घाणेरडी ट्रीटमेंट आहे, म्हणजे ते तसेच मेले तर बरं, अशा प्रकारे त्यांना ठेवलेलं आहे. आणि हे व्हिडिओ रिलीज केले हमासने. आता हे व्हिडिओ रिलीज केल्याचा हमासवरती एक उलटा परिणाम असा झाला की त्यांच्याबद्दल सहानुभूती असणारे युरोपचे देशसुद्धा त्यांच्याविरुद्ध आता जायला लागलेले आहेत. कारण मॅक्रॉन फ्रान्सचे अध्यक्ष, त्यांनी या व्हिडिओवरती कमेंट केलेली आहे की हा नीचपणाची परिसीमा आहे ही, हे काय चाललं आहे, या होस्टेजना अशा परिस्थितीत ठेवायचं का, त्यांना जेवायलासुद्धा तुम्ही द्यायचं नाही का? जर्मनीचा जो मुख्य आहे सध्या त्यांनीसुद्धा सांगितले, कारण तो म्हटलं असं रस्लावस्की हा जर्मन नागरिक आहे, तेव्हा हे इस्रायलच्या विरुद्ध जे काही कारस्थान चाललेलं आहे, पॅलेस्टीन लोकांची ही वागणूक ही अत्यंत सहन करण्याच्या पलीकडे आहे आणि याचा प्रतिकार सगळ्या जगातून व्हायला पाहिजे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. हमासने निर्लज्जपणे सांगितलं की तुम्हाला जर यांची परिस्थिती सुधारायला हवी असली तर गाझामध्ये जे आमचे लोक आहेत त्यांना खायला प्यायला मिळत नाही, कारण इस्रायलनी सबंध गाझाची नाकेबंदी केलेली आहे, तर कायमचं त्यांना खायला प्यायला मिळेल अशी योजना तुम्ही केली तरच आम्ही यांना जेवायला घालू. म्हणजे एक प्रकारचा ब्लॅकमेलचाच हा प्रकार आहे. आज 2 वर्ष ही माणसं, जवळजवळ 2 वर्ष ही माणसं कैदेत आहेत, त्यातली ही जिवंत आपल्याला दिसत आहेत. किती मेली, किती लोकांना, स्त्रियांवरती तर पर्टिक्युलरली किती अत्याचार केले याची कोणी बातमीच कुठे येत नाही. आणि विशेष म्हणजे जागतिक मीडियामध्ये हा व्हिडिओ येईपर्यंत होस्टेजची चर्चाच नसायची. चर्चा फक्त गाझामध्ये मुलं मरत आहेत, गाझामध्ये लोकांना खायला मिळत नाही आहे, गाझामध्ये अमुक होत आहे, इस्रायल सगळीकडे बॉम्बिंग करतोय, इस्रायल कसा दुष्ट आहे, अशाच प्रकारची भूमिका सगळ्या जगाच्या पुढे येते. सगळ्या चॅनल्स दावणीला बांधल्यासारख्या याच गोष्टी फक्त दाखवत राहतात. हे कोणी सांगत नाही की 7 ऑक्टोबरच्या आधी इस्रायल पॅलेस्टाईनच्या लोकांना, गाझापट्टीतल्या लोकांना उत्तम नोकऱ्या देत होतं, बाहेरच्यापेक्षा तिप्पट पगार त्यांना देत होतं, त्यांना फुकट पाणी वीज इस्रायल पुरवत होतं, जेवण इस्रायल पुरवत होतं. पण त्यांनी कृतघ्नपणे या सगळ्याचे पांग कसे फेडले, तर जाऊन इस्रायलच्या निशस्त्र आणि निरपराध नागरिकांना त्यांचे खून केले. खून केले असंच मी म्हणेन, त्याला काही कुठलाही शूरपणा त्याच्यामध्ये नाही आहे. निशस्त्र नागरिकांवरती बंदूक रोखायची आणि त्यांना मारून टाकायचं, लहान मुलांना उचलून भट्टीत टाकायचं, ओव्हनमध्ये टाकायचं आणि ओव्हन चालू करायचा, अशा तऱ्हेची कृत्य या लोकांनी केली. त्याची व्हिडिओ काढले, त्याचे व्हिडिओ आपल्या आईबापांना पाठवले, सगळ्या जगापुढे ते आणले. आणि हे झाल्यानंतर इस्रायल गप्प पडणं शक्यच नव्हतं. इस्रायलची एकूण भूमिका आपण पाहिली तर आरेला कार्य करण्याचीच आहे आणि तसं केलं नाही तर ते राष्ट्र तिथे राहायचंच नाही. आपल्यासारख्या गांधीवादी लोकं तिथे असते तर इस्रायल आपल्याला दिसलंच नसतं. इतिहासाच्या पुस्तकात नोंद झाली असती की या लोकांना शेजारच्या अरब राष्ट्रांनी मारून टाकलं कारण यांनी अरब राष्ट्रांवरती आक्रमण केलं होतं. इतिहास कसाही लिहिता येतो, जे जिंकतात ते इतिहास लिहितात. परंतु इस्रायलच्या सुदैवाने गांधींचा तिथे उदय झाला नसल्यामुळे इस्रायलनी याचा सशस्त्र प्रतिकार केला आणि तुमच्यावरती जर कोणी दहशतवादी हल्ले करत असले तर त्यांना दहशतवादानेच उत्तर दिलं पाहिजे, त्यांना प्रत्यक्ष त्यांच्यावरची लढाईच केली पाहिजे. शांतता वगैरे गोष्टी चालत नाहीत, अहिंसा वगैरे बकवास चालत नाही, हे त्यांनी दाखवून दिलं. आपण सुद्धा 2014 नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आल्यानंतर जी पॉलिसी बदलली त्याच्यामध्ये पाकिस्तानला हेच दाखवून दिलं. आणि परवाच्या ऑपरेशन सिंदूरनंतर तर पाकिस्तानला असा सज्जड दम भरला आहे की याच्यापुढे एकही दहशतवादी कृत्य झालं तर ते कृत्य भारताविरुद्ध युद्ध केलं आहे असं आम्ही समजू आणि तुमचं तुमच्यावरती इतका हल्ला करू की तुम्ही कधी विचारही केला नसेल. आणि त्या प्रकारे मोदी सरकार वागतंय सध्या. त्यामुळे दहशतवादी हल्ले कमी झालेले आहेत, कारण एक प्रकारची भीती पाकिस्तानच्या मनात बसलेली आहे. पाकिस्तानचा आणि हमासची तुलना याच्यात अशा करता करायची की दोन्ही देश दहशतवादाचा, हमास हा देश नाहीच आहे, हमास ही एक दहशतवादी लुटारूंची टोळी आहे. दोन्ही टोळ्या दहशतवादाचा अवलंब करतात आणि दहशतवाद हीच त्यांची नीती आहे. पाकिस्तानची नीती दहशतवाद हीच आहे, दुसरी त्यांच्याकडे काही नीती नाही आहे. इतके दिवस ते सांगायचे की हे दहशतवादी आमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत, ते काहीतरी करतात आणि आम्हाला भोगायला लागतं. तुम्हीच त्यांना पाळलेलं आहे, ते तुमच्यावरतीच कुरघोडी करतात आणि तुम्ही म्हणाल तेव्हा किंवा त्यांच्या मनाला येईल तेव्हा ते हिंदुस्थानच्या निश्चितस्थानावरती हल्ला करायचे. इतका त्यांचा दादागिरी वाजलेली होती तेव्हा. आणि काँग्रेसच्या काळात तर इतकं वाईट झालं होतं की काँग्रेसनी हिंदूंनाच दहशतवादी ठरवण्याचा कार्यक्रम सुरू केला होता. भगवा दहशतवाद, सॅफ्रॉन टेररिझम, Hindu हे कसे दहशतवादी आहेत हे दाखवण्याला सिद्ध करण्याकरता त्यांनी अजमल कसाबची योजना केलेली होती. त्यांच्या दुर्दैवानी आणि आपल्या सुदैवानी तुकाराम ओंबळे, शहीद तुकाराम ओंबळे हुतात्मा यांच्या बलिदानामुळे आपल्याला अजमल कसाब जिवंत सापडला, म्हणूनही काँग्रेसची सगळी कारस्थानं बाहेर पडली. नाहीतर दिग्विजय सिंग हा काँग्रेसचा एक मुख्यमंत्री राहिलेला माणूस आहे, त्यांनी आणि सिनियर मंत्री राहिलेला माणूस आहे, त्यांनी तर पुस्तकच प्रकाशित करण्याचा घाट घातला होता की RSS कसा दहशतवादी आहे आणि त्यांनीच कसा मुंबईवरती हल्ला केला. अशा प्रकारची नीच मनोवृत्ती घेऊन वागणारे मंत्री आपल्या मंत्रिमंडळात होते. याच्या विरुद्ध तुम्हाला त्यांच्या मंत्रिमंडळात कसे मंत्री आहेत बघायचं झालं तर एक इतमार बेन ग्वीर हे एक त्यांचे इंटरनल सिक्युरिटी डिफेन्सचे मिनिस्टर आहेत, उपमंत्री, राज्यमंत्री आहेत डिफेन्सचे. हा मनुष्य अत्यंत धाडसी, इस्रायलमध्ये सुद्धा अति उजवा समजला जाणारा असा मनुष्य, त्याची एक पार्टीसुद्धा आहे आणि नेतान्याहू यांचं सरकार बहुमताचं सरकार नसल्यामुळे या पार्टीचाही त्यांना सपोर्ट आहे, त्यामुळे हा मिनिस्टर आहे तिथे. या माणसाने काल जाऊन अल अक्सा मशिदीत जाऊन ज्युइश प्रार्थना केली. आता याचा अर्थ समजून घ्या. अल अक्सा हे इस्लामी सगळ्या ज्या थिओलॉजी आहे, इस्लामी धर्मशास्त्राप्रमाणे तिसरी सर्वात महत्त्वाची तीर्थक्षेत्र आहे. म्हणजे मक्का मदिनानंतर अल अक्सा एकदम, कारण अशी व्याख्यायिका आहे की मोहम्मद पैगंबर अल अक्साच्या तिथे आले आणि एक रात्र त्यांना विमानाने नाही काय तेव्हा असेल, देवदूत त्यांना स्वर्गात घेऊन गेला, त्यांना स्वर्ग दाखवलं आणि पुन्हा खाली आणून सोडलं एका दिवसामध्ये, असं एका रात्रीमध्ये, असा तो सगळा उल्लेख आहे. त्यामुळे ते अतिशय पवित्र जागा समजली जाते. जेरुसलेममध्येच अल अक्सा मशीद आहे. अल अक्सा मशिदीमध्ये ती अत्यंत सेन्सिटिव्ह जागा असल्यामुळे इस्रायली लोकांनी आपल्या प्रार्थना त्याच्या बाहेरच कराव्या असे काही काही नियम होते. बाहेरच प्रार्थना झालेली आहे, पण अल अक्साच्या कंपाऊंडच्या आतमध्ये ही प्रार्थना झाल्यावरती तिथे पॅलेस्टिनी लोकांचं पित्त खवळलेलं आहे आणि ही प्रार्थना नंतर झाली, अगोदर त्यांनी ते व्हिडिओ रिलीज केलेले आहेत. तर हा माणूस हिमतीचा आहे, खमक्या मनुष्य आहे, 50-56 वर्षाचा मनुष्य आहे.
इतामार बेन ग्वीर. आणि याचं चरित्र पण फार इंटरेस्टिंग आहे. हा कुर्दिश, याचे वडील कुर्दिश ज्यू होते. कुर्द हे जे लोक आहेत ते साधारण सिरिया, तुर्कस्तान आणि इराण यांच्या बॉर्डर रिजनमध्ये राहणारे लोक आहेत. ते कुर्दी स्वतः लोक होती. कुर्द त्यांचा एक स्वतःची संस्कृती आहे. कुर्द याजदीसुद्धा त्यांना म्हणण्यात येतं. याजद म्हणजे यज्ञ संस्कृतीचे ते पाईक होते असं म्हणण्यात येतं. तर या कुर्दी लोकांना स्वतःचं सगळ्यांचं मिळून एक कुर्दिस्तान निर्माण करायचं आहे आणि इतर कुठल्याही देशाला कुर्दिस्तान व्हायला नको आहे म्हणून त्यांचा छळ प्रत्येक देशांमध्ये चालू असतो. तर त्यांच्यामध्ये काही ज्यूज पण होते. तर त्यातले ज्यूज जे इस्रायलला आलेले होते त्याच्यापैकी एक होता, त्याच्या पोटी या इतमार बेन ग्वीरचा जन्म, त्याच्या कुटुंबात इतमार बेन ग्वीरचा जन्म झाला. त्याची आईसुद्धा कुर्दिशच आहे आणि त्याची आई तर इस्रायलच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सशस्त्र इर्गुन नावाचं जे इस्रायलमध्ये स्वातंत्र्य सैनिकांची संघटना होती, म्हणजे आपल्या अभिनव भारतसारखी, तर त्याची ती सदस्या होती. दहशतवादी हल्लेसुद्धा तिने केलेले होते. असा हा बेन ग्वीर अत्यंत उजव्या विचारसरणीचा, याच्यामध्ये तर पॅलेस्टीननी एकसुद्धा इस्रायलच्या भूमीत ठेवला नाही पाहिजे, सगळ्यांना हाकलून दिलं पाहिजे अशा वृत्तीचा, आणि यांनी जाऊन तिथे प्रार्थना केलेली आहे. हे देशभक्त राजकारणी कुठे आणि आमच्याकडे दिग्विजय, तो चिदंबरम, राहुल गांधीच्याबद्दल विचारायलाच नको, कारण राहुल गांधी यांची जात कुठली हा प्रश्न विचारल्यावर ते गप्पच होतात. आमची जात शहीद असं काहीतरी ते बडबडतात, पण त्यांना जात सांगता येत नाही, त्यांना धर्म सांगता येत नाही. ते भारतीय नाहीच आहेत. त्याचं कारण असं आहे की भारताच्या विरुद्ध काहीही झालं की ते आनंदाने नाचत सुटतात. परवा ट्रम्पनी एक अत्यंत बिंडोक विधान केलं की भारत आणि रशियाची अर्थव्यवस्था मृत अर्थव्यवस्था आहे. लगेच हे नाचायला लागले की कसा भारताची अर्थव्यवस्था मृत अर्थव्यवस्था आहे. कशाचंही ज्ञान नाही, कशाचाही विचार नाही, पूर्णपणे अंधानुकरण करायचं. कोणीतरी त्यांना लिहून देतं आणि ते वाचतात, त्याची ज्ञान त्यांना अजिबातच नसतं. भारताची अर्थव्यवस्था जी जगातली एकमेव सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे ती मृत आहे. मृत हा राहुल गांधी आणि त्यांचे सगळे जे मित्र परिवार आहेत त्यांचे मेंदू हे मृत आहेत, ते नवीन विचार करू शकत नाहीत. इस्रायलमध्ये सुदैवाने कुठलेच गांधी नाही आहेत, आधीचे गांधी नाही आहेत, आत्ताचे गांधी नाही आहेत. त्यातली लोकं जी आहेत ती आता भयंकर भडकलेली आहेत. ती नेतान्याहूंवर पण भडकली आहेत की अजून तुम्ही या जे पोलीस ठेवलेले आहेत त्यांना सोडवलं कसं नाही. नेतान्याहू म्हणले आमचे प्रयत्न चालू आहेत, हमास त्यांना सोडत नाही, आम्ही त्यांना ठोकतोय, जमेल तितकं ठोकतोय, अजूनही ठोकतच राहणार आहे. आणि आता एकूण त्यांची भाषा इतकी कडक होत चाललेली आहे की उद्या त्यांनी सोडले तरीसुद्धा हे त्यांना ठोकायचं थांबणार नाही. त्यामुळे यांची तर विचारता यांचा असा आहे की गाझापट्टी संपूर्ण रिकामीच करायची आणि तिथे इस्रायलच्या ज्यू लोकांचंच वस्ती करायची, पॅलेस्टाईनी लोकांना तिथनं कायमचं हाकून लावायचं, कारण त्यांना एकदा सगळे दिलं करून तरी त्यांनी करायचं तीच घाण केली, इस्रायलवरती दहशतवादी हल्ले ते चालूच ठेवले.
अशी परिस्थिती पश्चिम आशियामध्ये सध्या आहे. शांततेचा कुठेही मागमूस दिसत नाही आहे. रोज नवीन नवीन हल्ले होत आहेत. इस्रायल हल्ले करत आहे, हे लोक इस्रायलवर हल्ले करत आहेत, इराणचं वेगळंच कार्यक्रम चालू आहे आणि हुती लोकांचा एक चालूच आहे. पाकिस्तानला त्यांना मदत करायचीच असते, पण पाकिस्तान सध्या अमेरिकेच्या मांडीवर जाऊन बसल्या असल्यामुळे स्पष्टपणे त्यांना बोलता येत नाही. त्यात पुन्हा एक गोष्ट मी गेल्या वेळेच्या व्हिडिओमध्ये, ट्रम्पच्या व्हिडिओमध्ये सांगितली नव्हती, इथे उहावानी आली म्हणून सांगतो की ट्रम्प यांनी पाकिस्तानमध्ये पेट्रोल सापडले अशी एक आवई उठवलेली आहे. ती आवई उठवल्यानंतर तर पाकिस्तानचे लोक वेडवायचंच बाकी राहिले. त्यांना वाटतंय की आता आपण सौदी अरेबियात झालो आणि पाकिस्तानामधलेच तज्ज्ञ सांगतात की अजिबात कुठेही पेट्रोल मिळालेलं नाही आहे. 21 साली इम्रान खान राज्यावरती होता तेव्हा ॲक्च्युली इम्रान खाननी घोषणा केली होती की आम्हाला समुद्रात पेट्रोल सापडलेलं आहे. नंतर त्यांचं जे याचं ONGC सारखी त्यांची जी कंपनी आहे, ऑइल अँड नॅचरल गॅस टाईपची, PGPDCL त्यांना म्हणतात, Pakistan gas development company limited, तर त्यांनी सांगितलं की काही पेट्रोल बिट्रोल मिळालेलं नाही आहे, नुसत्या सांगण्याच्या गोष्टी आहेत, काही कुठे आम्हाला दिसलेलं नाही आहे. आणि आता त्याच्यावरती आणखीन एक थोडीशी वेगळी मल्लीनाथी बलोच नेत्यांनी केली आहे. मिहिरियार नावाचा बलोच नेता आहे, तो म्हणला की जे काही पाकिस्तानातलं तेल आहे, नॅचरल गॅस आहे, तो बलुचिस्तानात आहे, तो पाकिस्तानात नाहीच आहे, कारण आम्ही पाकिस्तानचा भाग नाही आहे. उद्या ट्रम्पनी जरी तिथे तेल काढायला यायचं ठरवलं तर आम्ही त्यांच्याही लोकांना मारू. आम्ही चीनच्या लोकांना मारलंय, पाकिस्तानच्या लोकांना मारलंय, अमेरिकेच्या लोकांना मारायचं असलं तर या इथे, नाही तर मुकाट्याने इथनं बाजूला राहा. बलुचिस्तानचं पेट्रोल आहे, बलुचिस्तानचं तेल आहे, त्याचं ते करतील, ते त्यांना जे वाटेल ते करतील, पाकिस्तानला त्याच्यात डल्ला मारू देणार नाही, अशी तिथे भूमिका चालली. पाकिस्तान तर तुटायला आता आलेलंच आहे, मी गेल्या वेळी व्हिडिओत सांगितलंच होतं. मुनीर जे काही प्रयत्न करतोय त्या प्रयत्नांना लवकर पाकिस्तान तुटेल एवढंच यश येणार आहे. आणि ट्रम्प पाकिस्तानची तळी उचलण्याचा जो कार्यक्रम करतोय त्यामुळे ट्रम्पचं स्वतःचं आसनसुद्धा धोक्यात आलेलं आहे. अमेरिकेमध्ये ट्रम्प विरुद्ध आता जोरदार निदर्शनं सुरू झाली आहेत. निदर्शनांवरनं आठवलं, पॅलेस्टाईनी लोकांनी सगळ्या जगभर निदर्शनं सुरू केली आहेत की आमच्या लोकांची उपासमार होतीये. तुम्ही जे नालायकसारखे हल्ले केले त्याचा परिणाम म्हणजे तुमची उपासमार होणार हेच होणार होतं, हे माहिती असून सुद्धा तुम्ही हल्ले केले होते. आणि त्यांनी आता काल मुंबई हायकोर्टाच्या बाहेर सुद्धा निदर्शनं केली आहेत. त्यांच्याकडे माणसं खूप आहेत, कारण त्यांच्या माणसांना पोरं पैदा करण्याखेरीज दुसरी प्रॉडक्टिव्हिटीच नाही ना, त्यामुळे माणसं जगभरात त्यांच्याकडे खूप आहेत आणि ती निदर्शनाला लगेच सगळी हजर राहतात, कारण त्यांच्याकरता फंड्ससुद्धा असतात. निदर्शनाला गेलं की त्याचे पैसे त्यांना मिळतात. असं सगळं चालू आहे. अतिशय गंभीर परिस्थिती आहे. इस्रायलनी शक्य तितक्या लवकर या युद्धाचा निकाल लावावा आणि हमासचाही निकाल लावावा अशी सगळ्या जगाची शांतताप्रिय नागरिकांची इच्छा आहे. बघूया हे कसं होतं ते. नेतान्याहूसुद्धा त्यांच्या परीने प्रयत्न करतातच आहेत आणि आता पुढे काय होईल ते आपण बघतोच आहोत. नवीन नवीन काही बातमी आली तर मी आपल्याकडे पोहोचवणारच आहे. आपण आमच्या व्हिडिओला खूप सहकार्य करता त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. कालचा ट्रम्प यांचा व्हिडिओ एका दिवसात 50,000च्या जवळ व्ह्यूज त्याचे गेलेले आहेत आणि असेच सपोर्ट तुम्ही आम्हाला करत राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे लाईक्स आणि तुमचे कमेंट्स आमच्याकडे येऊ देत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.